छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा म्हणजे आजच्या सैनिक समाज पार्टीचा अल्प खर्चात निवडणूक. गनिमी कावा फक्त वापर नावापुरता किंवा उच्चारापुरता किंवा लिखाणापुरता न करता हा सैनिक समाज पार्टीने प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये वापरायचा आणि त्याचा अंमल घ्यायचा आणि यश मिळवायचं ठरवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या बलाढ्य सेनेला तोंड दिलं आणि स्वराज्याची निर्मिती केली. अनेक इतिहासात प्रसंग आहेत. आग्र्यावरून सुटका, जावळीचं किल्ला, पन्हाळ्यावरून सुटका, शाहिस्ते खानाचे बोट तोडले, अफजल खानाचा वध आणि what not, there are many. ह्या सर्व घटनाचा अभ्यास केला असता की बलाढ्य ताकदीला तोंड देता येतं गनिमी काव्याने. म्हणून मला हा जो माझा मुद्दा आहे, कोणता सैनिक समाज पार्टीचा जो अल्प खर्चातला मुद्दा आहे, <clears throat> यावर अनेक उलटसुलट प्रतिक्रिया येतात. आता एका एका माणसाला समाधान करण्यात वेळ घालवायचा नाही, त्यामुळं आम समाजालाच सांगायचं आहे, आम समाजातल्याच नागरिकाला जाग करता येतं की आता जो माहोल चालू आहे, करोडो रुपयाच्या वापराने निवडणुका जिंकायचा जो देशभर चालू आहे, गर्दी चालू आहे, मोगलाच्या सैन्यापेक्षाही संख्या जास्त आहे. मग यांना तोंड कसं द्यायचं? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याची स्टडी करावं लागणार आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज मुघलांच्या बलाढ्य सेनेला तोंड देत होते, तर आत्ताच्या या निवडणुकीमध्ये असणाऱ्या करोडो लोकांना तोंड देता येईल, हा सैनिक समाज पार्टीने निवडलेला मार्ग आहे. म्हणून आम्ही गनिमी कावाचा अर्थ आजचा अल्प खर्चात निवडणुका हा घेतलेला आहे आणि तो आम समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांचे उदाहरण दिल्यानंतर पटतो. Yes, it can be done. Yes, हे होऊ शकतं, होऊ शकतं म्हणून आम्ही आग्रह करत आहे. कारण सुशिक्षित माणसाने जर इतिहासाचा अभ्यास केला आणि सैनिक समाज पार्टीला जोडला तर अतिशय उत्तम याच्यासाठी होत चालला आहे की युद्धनीती, गनिमी कावा आणि आत्ताच्या निवडणूक नीती याच्यात काही मोठा अंतर नसतो.
आत्ताच्या निवडणुकीमध्ये तोंड द्यायचं असेल तर, कारण आता मी अनुभव घेतला, आपले जे 6 उमेदवार निवडणुकीत उभे होते त्यांनी फार इतर पक्षासारखे करोडो रुपये खर्च केले नाही, मतदाराला वाटले नाही, की लालच दाखवली नाही, कोणाला दिले नाही, घेतले नाही, काही तिकिटाला खर्च केले नाही, तरी पण 6 उमेदवार उभे राहिले. 6चे 6 उमेदवार निवडणूक जिंकण्याच्या शर्यतीत पोहोचले आहेत. आमचे विषय तर फक्त सैनिक समाज पार्टीची ओळख निर्माण करायची आहे, त्याच्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. म्हणून मी अल्प खर्चात, अल्प खर्चात, अल्प खर्चात यासाठी म्हटलं आहे की जर छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावाने मोगलांच्या बलाढ्य सेनेला हरवून स्वराज्य निर्माण केलं असेल तर सैनिक समाज पार्टीसुद्धा अल्प खर्चात निवडणुका लढून करोडो रुपये खर्च करणाऱ्याला हरवू शकते आणि जिंकू शकते आणि सरकारमध्ये सरकार स्थापन करू शकते. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा घेतलेला अल्प खर्चातला ध्यास आम समाजातील नागरिकाला पसंत पडला आहे. आम समाजातील नागरिक सज्जन नागरिक जोडत चालला आहे. आमचा हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. त्यामुळं फक्त आणि फक्त सज्जन नागरिकांना धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या अल्प खर्चात निवडणूक पद्धतीचा विजय असो.